हाय मित्रांनो आणि मैत्रिणी, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. फ्रेश वातावरण झालंय मस्तपैकी आज. हो का, आज खरंच भारी वाटतंय. आज सकाळ सकाळ नादभरी झाले बा, कसं ऊन पडतंय, इतकं भारी वाटतंय शब्दात सांगू शकत नाही. आहे असं चेक बघतो तेव्हा तिथं मोबाईल संग्रामचा आवरायचं चाललंय. 2 दिवस शाळांना सुट्ट्या होत्या, पण आता शाळा झाल्या चालू आजपासनं. आता पुराचं पाणी वसारलंय आणि सगळंच कमी झालंय, त्यामुळं झालंय सगळा विषय. आणि आमचं गँग बी बसलं इथं मस्तपैकी रोजच्या प्रमाणे सगळं. हो का, एक उभा आहे, दोन बसल्या तर चाललंय असं. अनुभवाचं बी चाललंय, पोरांचं उरकायचं आज आणि आणखी शाळेत जायचं नियोजन चाललंय त्यांचं बी. म्हणलं की हवा व्हिडिओ काढून मस्तपैकी. काय करता मित्रांनो, चाललंय असंच. कामं तर काय सगळी ठप्प येतं हाय. असं नियोजन घरचं धावतोय तुम्हाला काय काय ते. बाकीचं नाही काय मित्रांनो, आज जरा थोडं गायन खाली मुरम टाकायचं नियोजन आहे आणि जरा जास्तच प्रमाणात खड्डं झाल्यात, बघू घेऊ टाकून, काय अडचण नाही. आणि सगळ्याच विषय आहे. अनुभवाकडं पण एक चक्कर मारू. इकडं तर घरी तर घरीतनं घरीच होतो मी आता सध्या. घरनं तर बाहेर निघालोय, घरी तर काय विषय नाही. मम्मी करते स्वयंपाक आणि सगळी स्वयंपाकाला हटल्या. ते उपास आहेत नवरत्नाचं, आज चौथी माळ आहे बहुतेक मस्तपैकी. आणि नवरत्न संपून गेलं कधी कळायचं नाही, इथं पटापटा दिवस चालले ते. हो, मला जायचं आहे गावातल्या देवीच्या माळा, बघू संध्याकाळी जाऊ. संध्याकाळी चाललंय जायचं नियोजन. आणि आमच्या अनुचं कुठं उरकत आलंय बघतो जाऊन जरा. हो, मस्तपैकी जरा येते एक चक्कर टाकून, पोरांचं काय चाललंय काय नाही. हो, आमच्या अनुच्या काय बी मस्तपैकी झोपल्यात, आराम घेतात. आराम ही आराम, आराम नहीं उनका हराम, क्योंकि वो दिन भर माळ पे दौड़ के आती है, इसलिए उनका आराम नहीं है हराम. का नाही? आलो इकडे मित्रांनो, आद्या तिथं काय आत बसले ते. आद्या वाजतोय खुर्ची टांगणा टांगणा. आता काय करतो, जरा तिकडे जाऊन येतो. गोण्याचं आणि ती तवटाची घातली गडी, गणपती तवटाची काही गडी घातली नव्हती, अशी घातली काल परवा दिवशी. बघू कसा विषय होतोय कसा नाही. आव झालंय अनुभवनी गाड्या पिढी गाडीला पिढीला टाकाटक केटल्या हिटल्या आड गेल्या. जायचं नियोजन आहे. थोडक्यात वहिनीचा स्वयंपाक झालाय पोरांच्या डब्यामुळे सकाळ सकाळ लवकर. इथं ठेवल्यात एक, दोन, तीन, चार, पाच, सहा गोणे आहेत आणि तिथं हॉटेल ठेवली गडी घालून. ती ऑलरेडी घरी न्यायची. आणि तुम्हाला आपल्या तुरीतनं एकदा सकाळ सकाळ मारतो, पाणी मारतो इथली इथं घराजवळच मस्तपैकी. आव हो असं तुरीत आहे मस्तपैकी. आणि आलोय आत मी आता. मला आता बांधायचं डोकंदुखी झाली मित्रांनो. हो का, आता ही फट आले हिथं बरं का आणि बुड आहे आत. हे ट्रॅक्टरच्या खाली पट टायर खाली जाते. मला टेन्शन आलंय आता बांधायच्या कसं. असंच पाणी सोडायचं, असं पाणी जाणार बी नाही इकडे तिकडे फुटन, कारण की वरिंबच नाही त्या बुडाला. त्यामुळे वरिंबा नसल्यामुळे कुंकड बी फुटू शकतं आणि दंड बी नाही. मोठा प्रश्न, दंडच नाही. तिकडं पाणी कसं न्यायचं, त्या साईडला कसं पाणी न्यायचं घराखाली, असा मोठा प्रश्न माझ्या पुढं उभा राहिला आहे. आणि बघू, प्रश्न सॉल्व करण्याचा प्रयत्न बी करू. सगळ्याच गोष्टी हळूहळू करू, काय अडचण नाही. आणि अहो का असलं बारकं बारकं ढगारा वाहत्यात आहे कधी मधी कधी मधी. पण जे अरबी समुद्रात नाही, बंगालच्या उपसागरात जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं होतं ते निवाळलंय. तेवढे एक शेतकऱ्याला दिलासा भेटला म्हणा थोडक्यात. नाही तर संकटावर संकट, संकटावर संकट, दिवस म्हणला असन बास. स्टॉप कर दिया जाएगा संकट को. त्यामुळे आहे असे विषय मित्रांनो, बाकीचं नाही काय. आलोय बाहेर, मच्छर तर पायलीचं पणात चावलं पायाला आत गेले तर. इतकं मच्छर झालेत मित्रांनो, साथीचा आजार येऊ शकतो त्यानी. माणसं आजारी पडू शकते, जनावरं सुद्धा आजारी पडू शकते. तिकडं कोणाच तरी ट्रॅक्टर खटखट खटखट वाजतोय, कोणाचा काय दिसा नाही बी, पण वाजतंय खरं, वाजतंय हे फिक्स आहे. पण काय ते रानात चालायचं बी नाही की आता, पण कोणत्याच वाजतंय काय माहिती. असं कोणतरी आलं असं ना काहीतरी करायला बहुतेक, असं ना असंच नियोजन काहीतरी. आणि आपल्या एवढ्या टप्प्यात एवढे असतो ही असं हो काय जे राऊंड असा घरी त्या वाटवलं अशी करून असतो. आणि तिकडून घरी जायचं, तिथनं हे ते यायचं, तिथनं तेवढं जायचं, एवढं धावायचं, बाकीचं नाही. बाहेर गेलं तर बाहेरचं असतं, नाही ते एवढं टप्पा असतो आपला. फक्त आपला टप्पा वेगळा असण्यात मजा नाही. आपण सांगतो काय रोज हे पॉईंट आहे. काय म्हणणं आहे, जरा मी सावला थांबतो.
ऊन भरपूर चपकाय लागले. अनुभवाच्या बांधकामाच्या मागे उभा राहिले मी मस्तपैकी. तर जरा थोडं कांद्याला बरं झाले थोडी पावसाने वसंत घेतल्यामुळं, नाही तर कांद्याचे हाल बेकार झालते. तुम्हाला सायंकाळच्या भागात मी कांद्याचा आपल्या हाल हवा दावली, काय परिस्थिती कांद्याची. बरीचशी परिस्थिती हाताबाहेर गेली ती, पण आता जर नाही पाऊस आला तर येईन. बघू आता काय होते काय नाही. भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळं परिस्थिती हाताबाहेर गेली ती, पण बघू नाहीच पाऊस आला तर येईन कंट्रोलमध्ये. बघू कसं होतंय कसं नाही. सगळ्याच गोष्टी तर अनुभवाच्या आमच्या गण मस्तपैकी अनुभव झाकून फेकून ठेवली खटाखट टाकाटकमध्ये. काय वहिनीच्या मंदिरात झेंडा कसा फडकतोय मस्तपैकी ढापा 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 ढापा. असंच आहे मित्रांनो नियोजन, बाकीचं काय नाही. तुमच्याबरोबर सकाळनं संध्याकाळनं संवाद साधतो मी, सांगतो काय चाललंय काय नाही, काय विषय आहे काय नाही, सांगणार म्हणजे सांगणार. एवढं डेली आहे आणि आपण तसलं काय <clears throat> बनवा बनवीचा विषय नाही. जे आहे ते रिअल आहे. हो, रिॲलिटी कधी लपलेली नाही. फिल्टर फिल्टर नसतं आपल्यापाशी, काय व्हिडिओला फिल्टर नाही, वरच्या बॅनरला फिल्टर टाकीत नाही. आता आपण रिअलिटी ते रिअल टाकायचं काय असेल ते, त्यामुळं काय नाही विषय मित्रांनो. चाललंय असं. आमच्या गणपतीची लाकडं इथं काढून फेकल्यात पोरांनी. आता बिंड्या बांधून ठेवावं लागेल, पुढच्या वर्षी उपयोगी येऊ शकतात. काय म्हणा, येणारच वस्तू ही. बघू आता पुढच्या वर्षीसाठी करू ह्याचा वापर. मस्त आहेत लाकडं बी. आणि आमच्या ह्या वर्षी लय, गेल्या वर्षी 2 वर्षे वापरलेली लाकडं कुजली होती का नाही, त्यामुळे ह्या वर्षी आम्हाला लय त्रास झाला. लय गोळा करायचा आणि आणायचा आणि लावायचा आणि भरपूर प्रमाणात ताप झाला. बघू आता पुढच्या वर्षी कसं नियोजन होतं आहे ते तुम्हाला सांगितलं जाईन थोडक्यात पुढच्या वर्षीच. ह्या वर्षी तर गेलं गणपती बाप्पा, आता एक वर्षानेच येणार डायरेक्ट. खरं आहे का नाही? विषय निघाला, निघत निघत काय पण विषय निघतो. एरीवर जायचे जरा, चार लाईट येईन, चार लाईट आल्या थोडी चटलं चालू करतो मोटर वाटलंच तर. कारण का माहिती का, थोडं राणा वापशा येणं पण गरजेचं आहे, कारण की त्यातली दहानं जाऊ नाहीत ही अपेक्षित, फक्त बाकीचं काय नाही. लय मोठं काय नाही तर, पण तेवढंच खायापुरती ज्वारी झाली आणि खर्च निघायपुरतं कांदा झालं तरी बास, आपल्याला लय काय मोठं नाही पाहिजे. बघू कसं होतंय कसं नाही. निसर्गाने साथ दिली तर होईन, नाही दिली तर काहीच होणार नाही. एवढं तर नक्की का नाही मित्रांनो? बघू.
कसं होतंय कसं काय तुम्हाला मस्तपैकी सांगू, काहीच अडचण नाही. आमचा अनुभव आता निघण्याची तयारीत आहे. पोरं पण बाहेर आल्यात मस्तपैकी. असंच म्हणलं लहान तुमच्यावर सावलीत गप्पा सांगाव, काय विषय काय नाही. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर माझा झाला 10 मिनिटाचा व्हिडिओ. मी करतो व्हिडिओ एंड आणि भेटू आपण सायंकाळच्या भागात नवीन विषय काहीतरी घेऊन, नवीन काहीतरी दावू. चला, बाय बाय, रामकृष्ण हरी.